नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Instagram ॲपवर लॉक कसा लावायचा आणि इतर ॲप्सवर सुद्धा ॲप्स या लॉक कसा लावायचा याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या Instagram ॲप्सवर इथं लॉक लागलेला नसेल तर मित्रांनो, तुमच्या व्यतिरिक्तही तुमच्या घरातील कोणीही व्यक्ती, तुमचा भाऊ असो, कोणीही व्यक्ती इथं तुमचं Instagram इथं सहजपणे उघडू शकतो आणि त्यामधील तुमची कोणतीही चॅटिंग किंवा कोणतीही माहिती इथं काढू शकतो. तर मित्रांनो, इथं तुमचा Instagram lock लावणे खूप गरजेचे आहे, कारण की तुमच्या इंस्टाग्रामसाठी खूप सेफ्टी आहे मित्रांनो. तर इथं तुम्हाला लॉक अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी इथं लॉक लावलेला आहे. तर मी इथं लॉक टाकून घेतो, इथं पासवर्ड टाकून घेतो. तर मी इथं पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुमचं इथं लॉक उघडून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, इथं लॉक कसा लावायचा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. तर इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ॲप्सवर ओके करायचं आहे आणि इथे ॲप्सवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही खाली बघू शकता तुम्हाला ॲप लॉक हे नाव दिसेल, हे नाव. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि मित्रांनो, इथं मी पासवर्ड टाकलेला आहे. तर इथं मी पासवर्ड टाकून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ॲप लॉक हे नाव शोधायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुमचं जर तुम्हाला ॲप लॉक नाव हे दिसत नसेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा इथं शोधू शकता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला सेटिंगवर आल्यानंतर इथं तुम्हाला सर्चवर इथं नाव टाकायचं आहे, ॲप लॉक हे नाव इथं टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला ॲप लॉक हे नाव टाकल्यानंतर इथं तुम्हाला बघायला मिळते हे ॲप लॉक हे नाव. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ॲप लॉक हे नाव दिसते, तर याच्यावर ओके करून मित्रांनो, इथं मी माझं पासवर्ड मी टाकलेला आहे आधीच, तर मी इथं पासवर्ड टाकून घेतो आणि पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता मी इथं सर्व ॲप्सवर इथं ॲप लॉक टाकलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ॲप लॉक टाकून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुमची जर ही सेटिंग इथं ऑफ असेल, अशा प्रकारे ऑफ असली तर इथं आपला लॉक हटवल्या जाईल. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कोणताही एक तुमचा पासवर्ड इथं चूज करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण बघून घेऊ की आपला इथं ॲप लॉक इथं लागलेला आहे की नाही. तर मित्रांनो, इथं मी Instagram माझं ओपन करतो आणि Instagram उघडल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता माझा पासवर्ड आलेला आहे. तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो, इथं मी पासवर्ड टाकून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं ॲप लॉक टाकून तुमचं पासवर्ड, तुमचं Instagram जे ॲप्स आहे ते इथं तुम्ही सिक्युअर ठेवू शकता, सेफ ठेवू शकता. तर मित्रांनो, तुमच्या मर्जीशिवाय इथं तुमचं Instagram ॲप कोणीही उघडू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही पासवर्ड टाकणार त्यावेळेसच तुमची Instagram ॲप्स इथं उघडणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही माहिती सांगितली ते तुम्हाला समजली असेल मी अशी आशा करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.